राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हिवाळा स्पेशल आरोग्यदायी हाय कॅलरीजयुक्त असे लाडू बनवणार आहोत. तर बऱ्याच जणांना थकवा, अशक्तपणा, हाडांचे दुखणे यासारखे भरपूर प्रॉब्लेम असतात आणि थंडीमध्ये तर हे जास्तच त्रास देतात. तर त्यामुळे यावर गुणकारी हे लाडू बनवलेले आहे. खूप हेल्दी आहे. हे लाडू करायला अगदी सोपे आहे. यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. गुळाचा पाक बनवताना बऱ्याचशा चुका होतात, तर परफेक्ट पाक कसा करता येईल सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. त्यासाठी गॅसवर जाड बुडाची कढई तापायला ठेवलेली आहे, म्हणजे प्रत्येक पदार्थ व्यवस्थित भाजला जातो. कढई गरम झालेली आहे. सगळ्यात आधी सुखे जिन्नस जे बिना तुपाचे भाजायचे आहे ते भाजून घेऊ.
त्यामध्ये आपल्याला खोबरं, तीळ, मेथीदाणा आणि खसखस हे भाजून घ्यायचे आहे. हे सगळं साहित्य मी ह्या वाटीच्या प्रमाणे घेतलेलं आहे. तर वाटीचं आणि वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. तर सगळ्यात आधी आपल्याला सुखं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 वाट्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे.
गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत सतत चाळ देत हलकं तांबूस रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं 6 ते 7 मिनिटात भाजून झालेलं आहे. भाजलेलं खोबरं एका ताटात काढून घेऊ. आता आपण तीळ भाजून घेऊ. तर इथे तीळ मी अर्धा वाटी घेतलेली आहे. तीळ पण लो फ्लेमवर सतत चाळ देत फुलेपर्यंत भाजून घेऊ, म्हणजे त्याची चव लाडूमध्ये उतरते. इथे आपण बघू शकतात तीळ मस्त फुललेले आहे. साधारण तीळ भाजायला मला 3 मिनिटं लागलेले आहे. भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आता खसखस भाजून घ्यायची आहे. तर इथे मी 2 टेबलस्पून खसखस घेतली आहे.
गॅसची फ्लेम लो 1 ते 2 मिनिटांसाठी हलका रंग बदलेपर्यंत खसखस भाजायची आहे. बघा, एका मिनिटात खसखस भाजून झालेली आहे. तीळ ज्या प्लेटमध्ये काढलेली आहे खसखस त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ.
आता 2 टेबलस्पून मेथीदाणा घेतला आहे.
मेथीदाणा आपल्याला खूप नाही भाजायचा आहे, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण की मेथीदाणा जर जास्त भाजला गेला तर त्याची कडवट चव लाडवात उतरते. तर मेथीदाणा थोडेसे गरम झालेले आहे, आपण भाजलेल्या तीळ आणि खसखसमध्ये काढून घेऊ. तर इथे बिना तुपाचे काही जिन्नस भाजून झालेले आहे.
तर उरलेलं साहित्य आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटीने हे 1.5 ते 1.75 वाटी तूप आहे. आता कढईमध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालू व ड्राय फ्रूट्स तळून घ्यायचे आहे. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहे, तुम्ही दुसरे ड्राय फ्रूट्स पण घेऊ शकता.
तर इथे साधारण 12 ते 13 काजूचे काप, 12 ते 13 बदामचे काप करून घेतलेले आहे. लो फ्लेमवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत काजू बदाम तळून घ्यायचे आहे. तर काजू बदाम हलकेसे तळत आले की यामध्ये आपल्याला 20 ते 25 बेदाणे घालायचे. बेदाणे नंतरच घालावे, कारण त्याला परतायला फार वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकतात बेदाणे शेंगदाण्यांसारखे टम्म फुललेले आहे. हे काढून घेऊ.
आता पुन्हा आपण थोडंसं अर्धा ते पाऊण चमचा तूप घेऊ व या तुपामध्ये आपल्याला खारीक पूड परतून घ्यायची आहे. तर इथे मी साधारण सपाट वाटी खारीक पूड घेतलेली आहे. आपल्याला ही तुपामध्ये परतून घ्यायची आहे. खारीक पूड भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, कारण की हे खूप लवकर पटकन भाजल्या जाते.
साधारण 2 मिनिटात खारीक पूड परतून झालेली आहे. ही आपण परातीत काढून घेऊ.
आता कढईमध्ये पुन्हा आपण 2 चमचे तूप घालू. आता तूप आपल्याला थोडं जास्त लागेल, आपल्याला कणिक भाजायची आहे. यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे.
पीठ आपल्याला लो फ्लेमवर खरपूस भाजून घ्यायचं आहे.
आपण बेसनाच्या लाडवासाठी जसं आपण बेसन भाजतो अगदी आपल्याला त्याचप्रमाणे हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तूप कमी आहे, यामध्ये पुन्हा आपण 2 चमचे साजूक तूप घालू. तर एकूण मी 4 चमचे तूप घातलं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित भाजल्या जाईल. आपल्याला सगळ्या गुठळ्या पिठामधल्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि सतत चाळ देत राहायचं आहे. आपल्याला जर असं वाटत असेल की तूप कमी आहे तर एखाद चमचा आपण तूप यामध्ये वाढवू शकतो.
6-7 मिनिटात पीठ भाजून झालेले आहे. भाजलेलं पीठ परातीत काढून घेऊ. पुन्हा 2 चमचे तूप घालून डिंक तळून घेऊ.
तर इथे मी साधारण पाऊण वाटी डिंक घेतलेला आहे. तर आपल्याला थोडं थोडं करून डिंक घालायचं आहे. डिंक घालताना तूप छान गरम असावं, म्हणजे डिंकाच्या लाह्या छान फुलतात. आपल्याला थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे.
सगळा डिंक चुकूनही एकदम तळू नका, नाहीतर डिंक व्यवस्थित तळल्या जाणार नाही. डिंक तळून झालेला आहे, काढून घेऊ. उरलेला डिंक थोडं थोडं तूप घालून तळून घेऊ. तर इथे सगळं साहित्य भाजून झालेलं आहे. आता हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. तर आधी तीळ, खसखस, मेथीदाणा मिक्सरमधून फिरवून घेऊ. आपल्याला थोडं रवाळच ठेवायचं आहे. तर बारीक केलेली तीळ, खसखस, मेथीदाणा परातीत खारीक व कणकेसोबत काढून घेऊ. याच प्रकारे तळलेला डिंक पण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आता डिंक पण परातीत काढून घेऊ.
आता हे भाजलेलं खोबरं आहे, हे आपण हाताने चुरून घेऊ किंवा मिक्सरमध्ये बारीक केलं तरी चालेल, पण मिक्सरमध्ये बारीक केलं त्याची चव छान लागत नाही आणि एकदम लगदा होऊन जातो. असं हाताने जर आपण चुरून घेतलं तर त्याची टेस्ट खूप छान लागते.
आता हे खोबरं आपण परातीत काढून घेऊ. ड्रायफ्रूट्स आहे हे देखील आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे आणि सगळं साहित्य हाताच्या मदतीने एक जीव करून घ्यायचं आहे.
आता गुळाचा पाक करायला घेऊया. त्यासाठी 2 वाट्या चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता कढईत गूळ घालू, यामध्ये चमचाभर पाणी घालू व लो फ्लेमवर गूळ विरघळेपर्यंत हलवत राहायचं आहे. गुळामध्ये पाणी घातल्यामुळे पाक व्यवस्थित बनतो. गूळ विरघळायला लागला आहे, उकळी आलेली आहे. लो फ्लेमवर 1 ते 1.5 मिनिटं शिजवून घेऊ. 1-1.5 मिनिटानंतर पाकावर फेस दिसतो आहे, रंग बदललेला आहे. गॅस बंद करूया आणि उरलेलं तूप घालून मिक्स करून घेऊ. तूप मिसळल्या गेलं आहे. आता पाक या मिश्रणावर घालू व यामध्ये 2 चमचे सुंठ पावडर घालू आणि व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊ. मिश्रण इतपत गरम असताना हाताने मिक्स करू व लाडू वळू. मस्त गरम गरम मिश्रणाचे लाडू लवकर वळले जातात. तर हव्या त्या आकाराचे लाडू वळून घेऊ. तुम्ही बघू शकता बाइंडिंग पण खूप छान आलेली आहे. तयार लाडू ताटात ठेवू. याच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊ.
तर 1 किलोमध्ये हे परफेक्ट एक साईजचे 22 लाडू बनवून तयार झालेले आहे.
तर या हिवाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा या प्रकारचे लाडू नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.